सगळे जनावर सोडले. सकाळ सकाळी जिपरीकडे आलो तर जिपरी हाला ना बिंडुला ना बी. जिपरे, ए जिपरे दगावली, ती होणारच होतं. चला भाऊ. चला चला वा तुम बाहेर वा, चला पळा तिकडे तुमच्या आहे तिकडे बाहेर पळा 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 पळा. आता शिक भेटली. चला भाऊ, हे सगळं झाडून घेऊन जायचंय मला थेट खालच्या वावरात वावर वाढायला. खालच्या नाही, सगळेच वावर ओढून घेतो. मग एकदा पाणी सोडलं की मग आहे ना हे नाही करावं लागायचं. आधी जिपरीचं सांगावं लागेल बाबाला. युरियाच्या गोण्या खायला लागलेत भाऊ. अरे तुम्हाला युरिया बिरिया काय कळतो का नाही? हा येडे झालेत येडे.
नाही ना, त्यांना खायलाच नाही.
चला आता ट्रॅक्टर लावलंय तिथं, त्या शेळीला तिथं जाऊन आहे ना आपण गाडायचंच ना, खड्डं करून गाडायचं ना, गाडायचं. आजी तर तिची पूजा करत्या, मग तिकडून झालं की लगे आपल्याला आहे ना वावर ओढायचंय. थोडं खाली पाहिजे होतं ते पाणी चांगलं प्यायला प्यायता आलं असतं मग.
ते तवा आपण ते आता हे झालं ना ते.
चला.
भाकर आहे का?
ठेवली ना.
हा.
चला आता शेळीला तिथं पुरवलंय आणि तेवढ्यात आपली चावी पण सापडली गाडीचे. बाबा
जाऊन उभा राहिला.
मी जाऊन उभं राहिलो, बघत होतो खाली. मी काय म्हणलं तुम्हाला, ट्रॅक्टर मी इथं आणलं होतं आणि ट्रॅक्टरची तिथं चावी होती.
हा.
वाचले भाऊ 70 रुपये.
अरे नाही नाही, ते येताला ताण गेला.
जाणी आणि ते लई कुठं ना झालं. ते काय झालं, ही चावी आहे ना दुसरी बस पेट्रोलचं खुलत नाही ती विषय. चला आता शेळीला इथं हे केलंय बाबा, थोडी माठ टाक राहिली वरती फक्त.
हे इथे किती.
घेतो इथं मी दंड करून एक इथं एक, आणि ते दगड आहेत का त्या तिथं एक करायचं आहे असं आडवा. का होतं इकडे आहे ना उतार आहे असं डायरेक्ट खालीच पाणी पडतं, त्याच्यामुळे इथं थोडं थोपन हे मधला मोठा होईन आणि ते बारका आहे ना तिकडे पाणी पडतं ना तिकडे वेगळं होऊन जाईन मग. चला आता माती भोती मोकार जमत आहे. अरे बाप किती पाडक्या झाल्या खरं. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 12 झाल्या. आता ह्यो दंड झालाय एकदम प्रॉपरमध्ये ओढून, हा पण एकदम प्रॉपरमध्ये झालाय, फक्त याला आहे ना थोडी फिनिशिंग द्यायची, म्हणजे थोडं आहे ना दाताळीनेच ओढायचं आहे. आता हे नाही इकडचं घेतो ओढून आता थोडंफार. हा लय घाम घाम झालाय भो, लय बेकार घाम घाम झालाय.
तिकडं कसं वाढावं बाबा हे. हे बघा ना किती गचपण आहे, गचपण तसंच ठेवणार आहे बरोबर तिकडंच लय गचपण आहे. याला बी नीट घेतो थोडं वडून, मग झालं इथलचं बी काम. आता इकडचं ओढ राहिलोय वावर मी, तिकडचे दोन्ही दंड मस्तपैकी झालेत एकदम. अरे बापरे, 2 मिनटं. आत्ताशी मोबाईल नीट चालायला लागला, इतका वेळ अडकत होता. आता आहे ना इकडचे दोन वडलेत, असंच वडत चाललोय. थोड्या वेळ बसलो, लय घाम येतोय लय लय. आता थोड्या वेळाने घरीच जातो मी, आता एवढं वडलं घरी जातो. वडताचे आहे ना भाऊ, पाणी बी नाही आणलं, बाबा गेलेत घरी. चला आता आहे ना एवढं वाढल्यावरच भेटू आपण डायरेक्ट. आले भो बाबा पाणी घेऊन,
पाणी घेऊन. अय, मी काय म्हणतो, तर ते झाले इथं सरळ झाले आणि हे आहेत ना या राहू दिल मग असे एवढे.
हे सरळ केले आता. मग दोन राऊंड पाणी कुठून द्यायच त्यांना बाबा?
मग हे याच्यातूनच म्हणजे हे करायचं ना.
फोडायचं का?
हा.
बरं बरं, याला सरळ करतो. एवढी वाडा फक्त मग आता एक वाडा ही फक्त, ही आडवी करा फक्त एकच.
कोणती?
या फडक्यातून यांना पाणी देऊ. ओके मध्ये आता तिकडचे फक्त पहिले वाढायच्या आणि जायचं घरी. एवढं वावर झालं म्हणजे एकदम.
हा हा.
या वावराचं तन तन मिटली. आता फक्त वरच्या वावराची लय टणटण,
वाटलं की पण तिकडे दादा तेवढी
वरच्याच वावराची लय कटकट आहे. तिथं आहे ना 3-4 जण टाकायचे, टाकू ते बी हळूहळू, काय टेन्शन नाही. झालंय आता इथलचं मस्तपैकी सगळं. आणि हे याला एक लय वाढावं लागेल, इथं तर चिखलच आहे, कसं वाढावं कसं नाही. चला भाऊ आता हाताने वाढायचा कंटाळा आला होता, कंटाळा नव्हता आला बरं का, खाली कडक लागत आहे त्याच्यामुळे आहे ना आता डायरेक्ट रोटा लावलाय आणि मागं आहे ना दंड पाडायचंच लावलंय. रोटा बी असा लावलाय, हे बघा 3 रोटे लावलेत फक्त, दंडाला मोकळं होईन एवढे. येतो आता दंड पाडून मस्तपैकी, आधी बघतो होतो का नाही.
इकडूनच घ्यावं सुरुवात.
घासात मी असाच मारला होता, बघू ना आता होतो का नाही. चला भाऊ असा काहीतरी दंड पडू राहिलाय, घेऊ पाडून आता.
बाबा व्हिडिओ काढ राहिले आता.
हे घेऊन जर शिकायला
मस्त होतोय, एकदम भुसभुशीत होतोय आणि वडायसारखा बी होतो. आता इकडचं थोडा मजबूत करायचं, तिकडचं तर काय कामच संपलं तिकडचं.
नाही. हा, तिकडच काय.
वरचं बी घेऊ टापा टापा मारून. आता फक्त आडवी म्हणता तेवढे मारू, आता इकडे बी मारून घेऊ.
हा, आखून आखून आखून.
बरं बरं, सगळं आहे 50,000चं मशीन, पण काम लाखोचे करतोय.
हा, मग आता
आता हेच जर इथं मोठं ट्रॅक्टर बोललेलं असतं ना छोटं, तर 1000-1500 रुपये घेऊन गेला असतं. दंड मारायचे नुसते सगळे आरामशीर नेले असते.
हा ते आहे आपल्याकडून नाही नेले.
मागच्या वर्षी का त्याच्या मागच्या वर्षी यांनीच केलं होतं.
हे
आपण फक्त टायर लावले होते त्याच्यामुळे नीट जमलं नव्हतं. पण आता कसं रोटा लावलं कसं होतं, रोटा पुढची माती भुसभुशीत करतो आणि मागचं आहे ना बरोबर मग दंड लावीत चालतं.
ह्यो
आणि टायर लावले ना ते टायरच जमिनीत जाऊन बसत येत, मग हे सगळं गुतून बसत.
ही तुमची रेष मारली ना आता ही 150 रुपयाला,
तसं आहे. <laughs> 150 रुपये एक द्या बरं, चला मग 150 रुपये.
100 रुपये येते.
<laughs> आता लगेच 100 झाली.
नाही नाही, 100 रुपये आता होते म्हणून आता वाढलेत ना आता.
झालं का? त्याच्यात पाणी पडलं का बरोबर हे होतं. त्यात गहू उगवतो का नाही काय माहिती आता,
कशात
काय माहिती गहू उगवतो का नाही, पण बरोबर पडले आता एकदम.
त्याला आपण आता
झालं आता खालच्या दंडाचं सुद्धा काम. आता इथं आहे ना एक हुसहुसा काढायचा काल आहे, ट्रॅक्टर मारताना फुटलं होतं बरं का, त्याच्यामुळे तिथं सगळं गचाळ झालंय. हो का, हे दोन बोक्षे पडले तिथंच. आता हुसहुसा काढू, म्हणजे इकडे देता येईन पाणी, इकडे देता येईन ओकेमध्ये. चला आता वरच्या वावरात पिंपळाच्या, मग झालं ओके मध्ये सगळं ओढून धडून मस्तपैकी. आता वाजला 1, झाले सगळे वावर मस्तपैकी ओढून. आता चला घरी. टायर तिकडे खाली आहेत का बाबा? चला ते घेऊन येऊन बसून जाऊ भाऊ घरी. आता मला तहान लागली मग कार कोण आहे रे, चला म्हणलं.
टायर आणून
हा आत्ताच वावर ओढून आलोय. आता आहे ना गावताला पाणी सोडलंय, फक्त थोडं एवढंच भरून घ्यायचंय. आता तिकडे आहे ना बाबांनी मी गवत पण घेतलंय मस्तपैकी.
ते तुकडा आणून
कुठं आहे का? बरं बरं लगेच.
मग इथून असं इकडे जाईल.
हा शेवगावला गेलो होतो, सामान घेऊन आलोय. आता बरोबर आहे का नाही? थांबा थांबा थांबा, त्यातली भेळ जायची उलटी पुलटी हो. सगळं बरोबर आहे का बघा टपकानी. अरे थांबा, आता सोडलं होतं ना तुम्हाला बाहेर.
हे का आणलं?
ते तुम्हाला लय संपत तुमचं.
आता संपत आणि कशाला एवढं कशाला आणलं?
डायरेक्ट आणलं मग आता मोठं. मग आता ते लय संपत तुमचं. ते 50 रुपयाला 100 ml आणि हे 180 रुपयाला भेटलं. बाकी सगळं बरोबर आहे का? कॉक 2 एल्बो हे. हा
हा हा, बरोबर.
आता उद्या करू आपण बरोबर मस्तपैकी.
मग मी देतो ना तुला.
आता नका जाऊ, आपलं राहू द्या, आता उद्या करू सकाळ सकाळ मस्तपैकी.
आणि हे एक का आणलं?
हा ते आणलं ते मला
उद्या सकाळी
डायरेक्ट 500 mlच आणलं, डायरेक्ट अर्धा किलो अर्धा लिटर.
होय दादा, तेवढं मग सुकून जाईन मस्त पैकी होईल.
हा नको नको. अहो खरं तुम्हाला सांगच राहिलं, आता आबाईचे बाबा आणि आबाईची मम्मी ते उमेशची मम्मी शेळ्या घेऊन येत होते ना, ते कुत्र्याने त्यांच्या शेळ्याच फाडल्या.
हा. कोणाच्या?
उमेशची एक फाडली, आबाईची एक फाडली आणि अजून एक फाडलेली आबाईची, ती लय सिरियस आहे आता. इथं घरी आणले असते ना आता. ते कुत्रे तरी कुठून आले तर कुठून नाही, शेळ्याच फाडून राहिलेत सगळे. बिबट्याच्या नावाने भूमिका उठली आणि सगळं हेच झालंय. नदीला फाडल्या, नदीला फाडल्या त्या शेळ्या. चला भाऊ आता हे सगळं सामान आणलंय मस्तपैकी. आता थोडी भेळ खातो, बघू आता जमलं तर करू, नाही तर मग उद्या सकाळी सकाळी मस्तपैकी करून टाकू.
बाप केवढं ना?
90 रुपयाच कॉक येते.
हा
90. 2 इंची आहे ना?
हा हा, ऐक बाप.
2 आहे ना? ओके मग.